म्हणजे चारोही तरफ त्या शेतातलं धान्य हातात येपासून आणि हातातलं विकेपर्यंत वांदा आहे तुमचा. मग संख्या तुमची जास्त, वांदा तुमचा जास्त आहे. थोडं तपासा, रात्रभर विचार करा. तुम्हाला जमत नसेल तर हुशार बायको असेल तर तिला तरी विचारा. नाही तुमच्या अजून आटोक्यात आलाच नसेल घेत तर बायकोले तरी विचारा, तुमच्यापेक्षा ते बरी आहे. आणि ते जमत नसेल तर बैलाचं वागणं तरी लक्षात घ्या, का ते मागून गेलं तर लात मारते, समोरून घेतलं तर शिंगावर घेते. तुम्ही कोणालाच काहीच करत नाही. च्या मायाची खटखट. तुमच्यापेक्षा तर बैल बरा आहे रे, तुमचा बैल बरा, त्याला लात तरी मारता येते, तुम्हाला काहीच करता येत नाही राव. मी सभा बऱ्याच जणांना विचारतोय, बच पुरा महाराष्ट्रभर फिरलोय, अरे जर आपला कापूस तीन हजाराला विका लागला तर काय कराल तुम्ही? सगळे शांत राहा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अबे तू मरापेक्षा एखाद्याला मारून टाक ना. एखादा आमदार जरी कापला ना, आम्हीच सांगतो आत्महत्या करायची वेळच येणार नाही. पण हे जात मरतय, जाऊन बसलं जरी का नाही आत्महत्या केल्यापेक्षा त्या आमदाराच्या घरासमोर पूर्ण कपडे काढून बसायचं, कपडेच ठेवायचे नाही, आणि सहाच्या घराच्या समोरून जाऊन मुताचं. काय फरक आहे? मेल्यापेक्षा परवडत नाही का हे? हा धिंगाणा जर सुरू केला ना तर सांगतोय मुतल्यानं काय व्हायचंय सरकार. तो अक्कल द्याव कुणाले, कराव कुणा. आमच्याला ते आता परवडत नाही, तो आम्ही थोडस बाजूने गेलं म्हणून. आम्ही मरण्यापेक्षा काही लढणं पसंत केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे? आणि ते जर लढणं सुरू नाही केलं तर आमच्या लढण्यात काही अर्थ नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.